साहेब, प्रदेशाहून मुद्दाम या ठिकाणी आलेले आमचे मित्र उमेश पाटील साहेब, मुखेडचे आमदार नांदेड.
आणि सर्व सर्व जिल्हा अधिकारी, जिल्हा अध्यक्ष आणि सर्व या महायुती लोकप्रिय खासदार प्रतापराव चिखलीकर साहेब आणि माझे सहकारी आमदार विक्रम काळे साहेब.
विधान परिषदेचे आमदार राम पाटील रातोळीकर, नायगावचे आमदार राजेशजी पवार, प्रदेशाचे काँग्रेसचे यांची मान्यवरांची संख्याही म्हणजे मोठी आहे. तेव्हा आपणाला विनंती आहे की आपण 5 मिनिटापेक्षा आपणा सगळ्यांना नम्र विनंती करण्यात येते आणि मी प्रास्ताविकासाठी बॅकड्रॉप सुद्धा या ठिकाणी डिझाईन करण्यात आलेलं नाही. महायुतीच्या सगळ्या नेत्यांच्या आहेत. आपणास विनंती आहे त्यांच्या आहेत. आपणास विनंती आहे की प्रास्ताविकापासून समारोपापर्यंत मनोगत व्यक्त करणाऱ्यांची मान्यवरांची संख्याही म्हणजे मोठी आहे.
आदेश काय आहे?
महायुतीच्या माध्यमातून ह्या लोकसभेच्या निवडणुका असतील, येणाऱ्या संपूर्ण पुढील जे बी काही निवडणुका असतील, विधानसभा असू द्या, लोकसभा असू द्या, परत तुमच्या नगरपंचायती, महापालिका, जिल्हा परिषद या सर्वांमध्ये महायुतीच्या माध्यमातून जो कोणी उमेदवार देतील, जे बी लोकसभेच्या तयारीच्या अनुषंगाने ही बैठक होती. या ठिकाणी आमचे राष्ट्रीय प्रवक्ते उमेशजी पाटील साहेब यांनी आम्हाला प्रबोधन केलेलं आहे. या तिन्ही पक्षाचे संमेलनाचे अध्यक्ष आमचे विक्रमजी काळेसाहेब या ठिकाणी, तसेच सर्व पक्षांचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी प्रबोधन केलेले आहे. या बूथ लेवलपासून सर्व पक्षाचे पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, कार्याध्यक्ष, महिला अध्यक्ष, विद्यार्थी अध्यक्ष, युवक अध्यक्ष असे संपूर्ण मिळून ह्या एका कार्यकर्त्यांना नवचैतन्य या माध्यमातून मिळालेलं आहे. आणि जे कोणी अजितदादा आमच्या राष्ट्रवादीच्या वतीने जे आदेश देतील, महायुतीमध्ये जे बी उमेदवार राहील, सर्वात जास्त पुढे राहून आपण काम करायचं, हे आदेश आज आमच्या या माध्यमातून आम्हाला दिलेले आहे. आणि त्या सर्व कार्यकर्त्यांच्या जोरावर आम्ही एवढे विश्वास देतो की मागील ज्या पद्धतीनं महायुतीचे प्रतापराव पाटील चिखलीकर हे विजयी झाले होते, त्यापेक्षा 4 पट जास्त उमेदवार, म्हणजे गेल्या वेळेस 40,000च्या लीडनं मताधिक्यानं विजयी झाले होते, यावेळेस 2 लाखाच्या मताधिक्याने विजयी होतील. यासाठी आम्ही कारण काय आमची राष्ट्रवादी अजितदादा यांच्या माध्यमातून संपूर्ण आमची जे राष्ट्रवादीची ताकद आहे महायुतीमध्ये समाविष्ट झाल्यामुळे हे 2 लाखाची लीड जी आहे आम्ही राष्ट्रवादीच्या वतीने देणार आहोत. या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो.
काय सांगाल दादा, काय आदेश आहे पक्षातर्फे, काय तयारी आहे?
पक्षानं आम्हाला असं आदेशित केलेलं आहे की आज मकर संक्रांत आहे. मकर संक्रांती दिवशी Maharashtra त 36 जिल्हे आहेत. 36 जिल्ह्यामध्ये महायुतीसोबत जे जे काही मित्र पक्ष आहेत त्यांना घेऊन एक संयुक्त मेळावा घ्यायला सांगितला आणि पुढील लोकसभेची दिशा ठरवण्याचं काम चालू आहे.
काय कार्यकर्त्यांना काय संकल्प केलेला आहे आज लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून?
कार्यकर्त्यांनी असा संकल्प केलेला आहे, यापुढे लोकसभा असो, विधानसभा असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, इवन दो ग्रामपंचायतीचे इलेक्शन असते, एका मनानं आपण युतीमध्ये राहून आपण इलेक्शन जिंकणं हा संकल्प केला.